मैत्रिणींनो, तुम्हाला दिवाळी आणि भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. आपण पाहणार आहोत तूही रे माझा मितवा याचा प्रोमो. ईश्वरी रांगोळी टाकून मध्ये जायला निघते. पाठीमागून राजेश येतो आणि तिचा हात पकडतो. ती न पाहताच म्हणते सर आणि पाठीमागे वळून पाहते. राजेश तिचा हात पकडून म्हणतो, आज पाडव्याला याच मुलायम हाताने उटणं लावून घ्यायची खूप इच्छा आहे माझी. आणि लगेच तिथं अर्णव येतो. अर्णवला पाहताच ईश्वरी म्हणते, सर, या नराधमाचा भरोसा नाही. अर्णव त्या उटण्याचा बाउल त्याच्या तोंडावर फेक आणि ईश्वरीला म्हणतो, मी आहे ना. अर्णव पुढे म्हणतो, ज्या हाताने तुला याने स्पर्श केलाय ना, आज पाडवा संपायच्या आधी त्याच हाताने हा तुझे पाय धुणार, हा शब्द आहे माझा. आणि पहिल्या पाडव्याचं हेच गिफ्ट असणार आहे तुला माझ्याकडून. हे आपल्याला 27 ऑक्टोबर रोजी पाहायला भेटणार आहे. आता अर्णव राजेशचा खरा चेहरा कसा समोर आणेल हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. असेच नवनवीन आणि फुल अपडेटसाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एखादा लाईक नक्कीच करा. परत एकदा तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.